हाय, काल रात्री काही भाज्या आणायला जाता आलं नाही म्हणून सकाळीच छान तयार झालो, कारण भाजी घरात एकही नव्हती म्हणून पहिले भाज्या आणायच्या होत्या. आज खूप दिवसानंतर आम्ही दोघंही स्टार बाजारमध्ये गेलो. आता स्टार बाजारमध्ये ना पहिलेसारखी तशी मजा येत नाही, सगळं चेंज झालं आहे आणि भाज्याही तेवढ्या आज फ्रेश वाटत नव्हत्या. पण तरीही घरात भाज्याच नव्हत्या म्हणून ना इलाजाने का असे ना थोड्याफार भाज्या घ्याव्या लागल्या. सोबतच काही फ्रूट्स पण घेतले, त्याचसोबत ब्रेडही आणली होती. मग म्हटलं की चला आज घरी येऊन सँडविच बनवूया. तर काकडी, कांदा, टमाटर, त्यामध्ये मी थोडे स्पायसेस ॲड केले, चिली फ्लेक्स, ग्रीन चटणी तयार होती म्हणून ती पण कामात आली. त्यानंतर थोडं चीज ॲड केलं आणि असं हे सँडविच ग्रिलर आहे ना, त्यामध्ये मस्त असे सँडविच तयार झाले. अगदी साधे आणि सोपे, पण खायला तेवढेच टेस्टी. ते खाल्ल्यानंतर आता स्वयंपाक कुठे चुकणार आहे का? सकाळी संध्याकाळी बायकांचं हे काम असं आहे जे सुटतच नाही. पण कधी कधी आपलीही इच्छा होतेच ना आयतं खायची, तेव्हा ब्रेक घेऊन टाकायचा. असो, सगळं आवरल्यानंतर मी प्लॅटफॉर्म आवरायला घेतला आणि तिथे मला हे ज्येष्ठमध पावडर आणि या काड्या मिळाल्या. तर तुम्ही मला सांगितलं आहे की याचा मुखवास बनव, पण आता त्याला किती दिवस लागणार आहे ना काय माहिती. लोणचं आणलं होतं ते पण छोट्याशा बरणीमध्ये काढून घेतलं आणि ज्या भाज्या आणल्या होत्या त्या वेळेवरच धुवून ठेवल्या होत्या. आता त्या सुकल्या आहेत, फक्त फ्रीजमध्ये व्यवस्थित लावून ठेवायच्या आहे. फ्रूट्स आहेत ते पण व्यवस्थित धुवून ठेवते. आणि काल मी फ्रीज थोडा क्लीन करून घेतला होता, त्यामुळे मस्त दिसतोय. आणि खूप दिवसानंतर अशी क्लिनिंग झाली ना की सारखं सारखं आपल्यालाच बघावंसं वाटतंय. बघा, असं माझं आहे फ्रीज ऑर्गनायझेशन. याचा वेगळा व्हिडिओ मी टाकला आहे, तो तुम्ही नक्की बघा. आता परत संध्याकाळ झाली आणि परत स्वयंपाकाची वेळ झालीच, पण आता मी अगदी थोडक्यात स्वयंपाक करणार आहे. आणि त्यानंतर मस्त आम्ही वॉकला गेलो. आता दत्त जयंती आहे, त्यामुळे या दत्त मंदिर रोडवर मस्त अशी सजावट झालेली आहे आणि असा वॉक करून संपवला आजचा दिवस. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.